Rahul गांधींनी वायनाडमधून लोकसभेचा अर्ज भरताना रोड शो केला. मात्र या रोड शोकडं काँग्रेस वगळता इंडिया आघाडीतल्या इतर पक्षांनी मात्र पाठ फिरवल्याचं दिसलं. अर्ज भरताना राहुल गांधींनी जाहीर केलेल्या संपत्तीतले काही तपशील देखील नागरिकांसाठी आश्चर्यकारक होते. बघूया याविषयीचा एक रिपोर्ट. ही दृश्य आहेत rahul gandhi आपला निवडणूक अर्ज भरत असल्याची. त्यांच्या शेजारी बसलेल्या प्रियांका गांधी अर्ज भरण्याची प्रक्रिया शांतपणे पाहत बसल्यात. प्रियंका गांधींप्रमाणेच इंडिया आघाडीतील इतर घटक पक्षांनी देखील राहुल गांधींची अर्ज भरण्याची प्रक्रिया आणि त्यापूर्वी केलेला रोड शो शांतपणेच पाहिला, मात्र आपापल्या घरातून. राहुल गांधींनी वायनाडमधून लोकसभा उमेदवारीचा अर्ज भरण्यापूर्वी रोड शो केला. मात्र यावेळी रस्त्यावर फक्त काँग्रेसचेच झेंडे आणि टोप्या दिसल्या. वास्तविक इंडिया आघाडीच्या वतीनं निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या राहुल गांधींच्या रोड शोमध्ये आघाडीतील काही मित्रपक्षही सहभागी होतील अशी अपेक्षा होती, मात्र ही अपेक्षा फोल ठरली. निवडणुकीचा अर्ज दाखल करताना राहुल गांधींनी आपल्या संपत्तीचे तपशीलही सादर केले. त्यानुसार राहुल गांधींकडे केवळ पंचावन्न हजार रुपयांची रोकड आहे. त्यांच्या बँक खात्यात सव्वीस लाख पंचवीस हजार रुपये डिपॉझिट आहे. दोन हजार बावीस तेवीस साली राहुल गांधींचं उत्पन्न एक कोटी दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे ऐंशी रुपये होतं. राहुल गांधींनी शेअर बाजारात चार कोटी तेहतीस लाख रुपये गुंतवले. विशेष म्हणजे राहुल गांधींकडे अंबानी आणि अदानींच्या कंपनीचा एकही शेअर नाही, तर म्युच्युअल फंडात त्यांचे तीन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये आहेत. राहुल गांधींनी पंधरा लाख वीस हजार रुपये गोल्ड बॉन्डमध्ये गुंतवले आहेत, तर त्यांच्याकडे चार लाख वीस हजार रुपयांचे दागिने आहेत. राहुल गांधींकडे नऊ कोटी चोवीस लाख एकोणसाठ हजार दोनशे चौसष्ट रुपये एवढी स्थावर मालमत्ता आहे, तर अकरा कोटी चौदा लाख दोन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयांची जंगम मालमत्ता आहे. राहुल गांधींची एकूण मालमत्ता वीस कोटी अडतीस लाख एकसष्ट हजार आठशे बासष्ट रुपये आहे, तर त्यांच्या नावे एकूण एकोणपन्नास लाख एकोणऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपयांचं कर्ज आहे. दोन हजार चार साली राहुल गांधींनी पहिली निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांची एकूण मालमत्ता पंचावन्न लाख रुपये होती. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची मालमत्ता पंधरा कोटी रुपये होती आणि आता हा आकडा वीस कोटींच्या घरात पोहोचलाय. राहुल गांधींची मालमत्ता ज्या वेगानं वाढत चालली आहे त्या वेगानं काँग्रेसला मिळणाऱ्या मतांमध्ये मात्र वाढ झालेली नाही. उलट ती गेल्या दोन निवडणुकांमध्ये कमी होत गेल्याचं चित्र आहे. यंदा rahul gandhi, Congress पक्ष आणि इंडिया आघाडी काय कमाल करणार आणि नेत्यांच्या संपत्तीप्रमाणे त्यांची मतही वाढणार का हे कळण्यासाठी मात्र चार जूनचीच वाट पाहावी लागणार आहे. Bureau report, Pudhari News.